आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Marathi Majha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नदीला मोठा पूर आल्यामुळे संग्रामपूर तालुक्यातील मोमिनाबाद रिंगणवाडी गावाचा संपर्क तुटला. आजारी रुग्ण, विद्यार्थी व शेतकऱ्यांचे हाल. वान नदीवरील पूल झाला लहान, बंधारा मोठा. बुलढाणा जिल्हा संग्रामपूर तालुक्यातील रिंगणवाडी गटग्रामपंचायत हद्दीतील मोमिनाबाद गावाकडे जाण्यायेण्यासाठी असलेल्या वान नदीवरील पुलावरून सध्या पाणी वाहत असल्याने गावकऱ्यांचे हाल होत आहेत. रिंगणवाडी आणि मोमिनाबाद या दोन गावांच्या मध्ये वान नदीवर पूल तयार केलेला असून त्याची उंची मुळातच कमी आहे. त्यातच अलीकडे नदीपात्रात उभारलेल्या नवीन बंधाऱ्यामुळे पाण्याची पातळी वाढली असून गेल्या आठ ते दहा दिवसांपासून पुलावरून पाणी वाहते आहे. यामुळे मोमिनाबाद गावाचा वरवट बकार या मुख्य बाजारपेठेशी संपर्क पूर्णपणे तुटला आहे. गावकऱ्यांच्या सोयीसाठी पूल उभारण्यात आला होता. बंधारा नव्हता तोवर सर्व काही व्यवस्थित सुरू होते. मात्र जलसंधारणाच्या अनुषंगाने नदीवर बंधारा तयार केला. या बंधाऱ्याचे लाभही मिळत आहेत, परंतु दुसरीकडे पुलाची उंची कमी असल्याने व बंधाऱ्यातील पाणी पातळी अधिक राहत असल्याने वारंवार गावाचा संपर्क तुटतो. अशा स्थितीत गावातील आजारी रुग्णांना वरवट म्हणजे बकाल येथे उपचारासाठी नेण्याकरिता खांद्यावर घेत पाण्याच्या प्रवाहातून जीव मुठीत धरून पूल ओलांडावा लागतो. त्यामुळे रुग्णसेवेत मोठे अडथळे निर्माण झाले आहेत. बुलढाणा, अकोला व अमरावती या तीन जिल्ह्यांच्या सीमेवरील वारी भैरवगडच्या हनुमान सागरचे दोन वक्रद्वारे उघडून पन्नास सेमीने पाण्याचा विसर्ग सुरू केल्याने वान नदीला मोठा पूर आला आहे. कोल्हापुरी बंधाऱ्यावरील मिनी पूल पाण्याखाली गेल्याने मोमिनाबाद रिंगणवाडी या दोन गावांचा संपर्क तुटला आहे. मोमिनाबाद ते रिंगणवाडी दरम्यान असलेल्या कोल्हापुरी बंधाऱ्याचा कमी उंचीचा पूल पाण्याखाली गेल्याने रस्ता बंद झाला. यामुळे दोन्ही गावांचा संपर्क तुटला असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. पुरामुळे विद्यार्थ्यांची शाळा बुडत आहे, तसेच शेतकऱ्यांची कामे खोळंबली आहेत. टोपलीत बसून रुग्ण मुलीस नेले रुग्णालयात. पुरामुळे रुग्णांना रुग्णालयात कसे न्यावे असा प्रश्न पडला आहे. दरम्यान दोन सप्टेंबरला मोमिनाबाद येथील एक मुलगी आजारी असल्याने तिला दवाखान्यात नेणे गरजेचे होते. नातेवाईकांनी तातडीने निर्णय घेऊन जीव धोक्यात घातला आणि मुलीस प्लास्टिकच्या मोठ्या टोपलीत बसवून पूर ओलांडण्यात आला. रिंगणवाडीतून वरवट बकाल येथे रुग्णालयात नेऊन उपचार करण्यात आले.
याबाबत स्थानिक ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार वान नदीवरील विद्यमान पुलाची उंची अपुरी आहे. बंधाऱ्यामुळे पाण्याची पातळी वाढून हा प्रश्न अधिक गंभीर झाला आहे. त्यामुळे तातडीने नवा उंच पूल बांधण्याची गरज आहे. लोकप्रतिनिधी व ग्रामपंचायतीने या प्रश्नात लक्ष घालून सार्वजनिक बांधकाम विभागाकडे नवीन पुलासाठी तातडीने मागणी करण्याची मागणी होत आहे. वेळप्रसंगी आंदोलन छेडण्यासाठी तयार असल्याचे गावकरी सांगत आहेत. सद्यस्थितीत वारी हनुमान धरणाच्या दोन दरवाजातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे वान नदीला पाणी वाहते असून गावाजवळच्या पुलावरून पाणी वाहत आहे. पुलाची उंची कमी असल्याने शालेय विद्यार्थी, शेतकरी आणि नागरिकांना दरवर्षी त्रास होत आहे. संबंधित विभागाने याकडे लक्ष देऊन पुलाची उंची वाढवावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. दयालसिंग चव्हाण, Sangrampur, Buldhana.